देहूतील नामदेव शास्त्रींचं कीर्तन रद्द करण्याची मागणी मराठा समाजाकडून करण्यात आली आहे. देहूतील भंडारा डोंगरावर Namdev Shastri महाराजांचं कीर्तन येत्या 7 फेब्रुवारीला होणार आहे. मात्र हे कीर्तन रद्द करावं अशी मागणी अखिल मराठा समाजानं भंडारा डोंगर सप्ताह समितीकडे करण्यात आलेली आहे. तर या मागणीला दिवंगत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची किनार आहे. भंडारा डोंगरावर अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहात शास्त्री महाराजांच्या कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. बीडमधील परिस्थिती पाहता आता भंडारा डोंगर सप्ताह समिती काय निर्णय घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
सरपंच संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली. त्या ज्या आरोपींनी त्यांची हत्या केली त्यांचं हे नामदेव सानप शास्त्री जे आहेत त्यांनी त्यांचं त्या आरोपींची पाठराखण केलेली आहे आणि आमच्या संपूर्ण अखंड मराठा समाजातर्फे आम्ही ते कदापि सहन करणार नाही. आणि ते कीर्तनकार आहेत, त्यांना हे समजायला पाहिजे की आपण कुठले जात आणि पक्षपात करायला नाही पाहिजे, तरी सुद्धा त्यांनी त्या आरोपींची पाठराखण केली आणि अत्यंत क्रूरपणे संपूर्ण महाराष्ट्रात देशात हे प्रकरण चाललंय तरी त्यांनी त्या अशा व्यक्तींची पाठराखण करतात. त्यामुळे आमचा त्यांच्याविषयी जाहीर निषेध आहे.